नमस्कार मित्रांनो, आज आपण 17वा पाठ बघूया, दक्षिणेतील मोहीम. अर्थातच आपल्याला या पाठामध्ये दक्षिणेतील मोहिमेबद्दल माहिती बघायला मिळणार आहे आणि काही महत्त्वाच्या घटना घडल्या त्या बघायला मिळणार आहे. चला तर मग बघूया. मोहिमेचा बेत. राज्याभिषेकाचा सोहळा पार पडला, पण हा आनंद फार काळ टिकू शकला नाही. राज्याभिषेकानंतर अवघ्या 12 दिवसांनी मासाहेब मृत्यू पावल्या. शिवरायांचा मोठा आधार गेला. स्वराज्यातील सर्व प्रजेचा आधार शिवराय होते, परंतु शिवरायांचा आधार मासाहेब होत्या. त्या त्यांच्या जीवनातील खऱ्या मार्गदर्शक आणि गुरु होत्या. आईच्या मृत्यूमुळे त्यांना अतिशय दुःख झाले, परंतु दुःख करत बसणे त्यांना शक्य नव्हते. त्यांना स्वराज्याचा गाडा हाकायचा होता. शिवरायांनी कर्नाटक प्रांतावर स्वारी करण्याचा निश्चय केला. त्यांना आता आदिलशाहीची मुळीच भीती नव्हती, कारण आदिलशाही मोडकळीस आली होती. परंतु उत्तरेचा मुघल बादशहा औरंगजेब हा मात्र मराठ्यांचे राज्य नष्ट करण्यासाठी टपून बसला होता. स्वराज्याचा तो केव्हा घास घेईल याचा नेम नव्हता. मुघलांचे संकट स्वराज्यावर आले तर दक्षिणेतही एखादे मजबूत ठाणे असावे असा विचार शिवरायांच्या मनात आला. म्हणून त्यांनी दक्षिण आपल्या ताब्यात घेण्याचे ठरवले. या मोहिमेसाठी शिवरायांनी गोवळकोंड्याच्या कुतुबशहाची मदत मागितली. त्याने मोठ्या खुशीने शिवरायांना मदत देण्याचे कबूल केले. या मोहिमेच्या मागे शिवरायांचा आणखी एक हेतू होता. त्यांचे सावत्र भाऊ व्यंकोजीराजे हे दक्षिणेतील तंजावरची जहागीर सांभाळून होते. वडिलांची कर्नाटकातील जहागीरही त्यांच्याकडे होती. त्यातील काहीही वाटा व्यंकोजी राजांनी शिवरायांना दिला नव्हता. एवढेच नव्हे तर स्वराज्याबद्दल त्यांना फारसा आदर नव्हता. ते शिवरायांशी फटकून वागत असत. त्यांची भेट घेऊन स्वराज्याच्या कार्यासाठी त्यांची मदत मिळाली तर पाहावी असा हेतू शिवरायांच्या मनात होता. गोवळकोंड्याला भेट. शिवरायांची गोवळकोंड्याला भेट बघूया. कर्नाटकात जाण्यासाठी शिवराय निघाले. गोवळकोंड्याचा अबुल हसन कुतुबशहा याने त्यांना भेटीचे आमंत्रण दिले होते. तेव्हा प्रथम कुतुबशहाच्या राजधानीला भेट देऊन मग दक्षिण दिग्विजयासाठी पुढे जायचे अशी योजना त्यांनी आखली. या पाठामध्ये आपल्याला शिवरायांची गोवळकोंड्याची ऐतिहासिक भेटीचं चित्र दाखवलं आहे. या ठिकाणी शिवराय बसले आहे बघा. गोवळकोंडा हीच कुतुबशहाची राजधानी होती, हे लक्षात राहू द्या. कुतुबशहाची राजधानी गोवळकोंडा होती. कुतुबशहाने महाराजांच्या स्वागतासाठी मोठी तयारी केली. भेटीसाठी खास तंबू उभारला. शिवराय राजधानीत येऊन दाखल झाले. त्यांचे दर्शन घेण्यासाठी रस्तोरस्ती लोक दुतर्फा उभे होते. त्यांच्या पराक्रमाच्या बातम्या देशात चहूकडे पसरल्या होत्या. अफजल खानाचा वध, शाहिस्ता खानाची फटफजिती आणि आग्र्याहून सुटका या रोमहर्षक प्रसंगाची हकीकत देशभर पसरली होती. त्यामुळे तेथे महाराजांचे प्रचंड स्वागत झाले. घराघरातून लोक महाराजांवर फुलांचा वर्षाव करत होते. लोकांचे स्वागत स्वीकारून महाराज कुतुबशहाच्या दरबारात आले. कुतुबशहा त्यांना समोरा गेला.
खास तयार केलेल्या बरोबरीच्या सिंहासनावर त्याने महाराजांना बसवले. त्याने महाराजांच्या सत्कारात कशाची कमतरता राहू दिली नाही. स्वागत सत्कार स्वीकारल्यावर शिवराय कर्नाटकाच्या मोहिमेवर निघाले. जिंजी जिंकली. शिवराय पूर्व किनाऱ्यावर आले. चेन्नईच्या दक्षिणेस जिंजीचा किल्ला आहे, हे लक्षात राहू द्या. जिंजीचा किल्ला चेन्नईच्या दक्षिणेस आहे. हा रायगडाप्रमाणे प्रचंड आणि मजबूत होता. त्याला वेढा घालून महाराजांनी तो किल्ला जिंकला. दक्षिणेस स्वराज्याचे एक मजबूत ठाणे तयार झाले. नंतर त्यांनी वेलूरच्या किल्ल्याला वेढा दिला. कित्येक महिने वेढा देऊनही किल्ला ताब्यात येईना. तेव्हा वेलूर जवळच्या डोंगरावरून शिवरायांनी त्या किल्ल्यावर तोफांचा मारा केला आणि किल्ला सर केला. त्यांनी कर्नाटकात एकूण 20 लक्ष उत्पन्नाचा प्रदेश आणि कित्येक छोटे मोठे किल्ले जिंकले. व्यंकोजी राजांची भेट बघूया. महाराजांनी आपले सावत्र भाऊ व्यंकोजी राजे यांना भेटीसाठी बोलावले. नाखुशीनेच ते आले. महाराजांनी त्यांचा योग्य सत्कार केला. त्यांची समजूत घालवण्याचा प्रयत्न केला. स्वराज्याच्या कार्यात व्यंकोजी राजांनी सहकार्य करावे अशी त्यांनी त्यांना गड घातली. काही दिवस व्यंकोजी राजे महाराजांबरोबर राहिले. परंतु एका रात्री महाराजांना काही न कळवता ते तंजावरला निघून गेले आणि उलट त्यांच्या फौजेवरच त्यांनी हल्ला केला. तेव्हा महाराजांच्या फौजेने त्यांचा समाचार घेतला. व्यंकोजी राजांचा पराभव केला. आपल्या भावाच्या अशा वागणुकीमुळे महाराजांना फार वाईट वाटले. त्यांनी व्यंकोजी राजांना समजुतीचे पत्र पाठविले. जिंजीच्या दक्षिणेकडील काही प्रदेश त्यांना दिला. त्यांची पत्नी दीपाबाई हिलाही महाराजांनी चोळी बांगडीसाठी कर्नाटकातील थोडा प्रदेश दिला. महाराजांनी व्यंकोजी राजांना पत्रात लिहिले, परक्या शत्रूंचा भरवसा धरू नये, पुरुषार्थ गाजवावा. या पाठामध्ये आपल्याला शिवराय आणि व्यंकोजीराजे यांच्या भेटीचं चित्र दाखवलं आहे. कर्नाटकातील विजय मिळून महाराज रायगडावर परतले. या मोहिमेची दगदग त्यांना सहन झाली नाही. तशातच जंजिऱ्याच्या सिद्धीविरुद्ध महाराजांना आरमारी मोहीम काढावी लागली. 30-35 वर्ष त्यांनी सतत कष्ट केले होते. त्यांना कधीही विश्रांती मिळाली नाही. देह थकला, प्रकृती खालावली. तशातच युवराज संभाजी मुघलांचा सेनापती दिलेर खान याला जाऊन मिळाले. महाराजांना फार दुःख झाले. त्यांना मोठा धक्का बसला. तथापि पश्चाताप पाहून संभाजीराजे परत स्वराज्यात आले. शिवरायांनी त्यांची समजूत काढली. यावेळी महाराजांचे वय 50 वर्षाचे होते. आपल्या हयातीत महाराजांनी केवढ्या घडामोडी केल्या. जबरदस्त शत्रूंना नमवून महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. अखिल भारतात महाराजांच्या कार्याला तोड नव्हती. रयतेचा वाली गेला. तारीख 3 एप्रिल 1680 दुपारचे 12 वाजले. सर्वांना दुःख सागरात लोटून शिवरायांनी जगाचा कायमचा निरोप घेतला. रयतेचा वाली गेला. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे काही प्रश्न बघूया. व्यंकोजी राजे हे दक्षिणेतील रिकामी जागा जहागीर सांभाळून होते. कोणती जहागीर? तंजावरची. व्यंकोजी राजे हे दक्षिणेतील तंजावरची जहागीर सांभाळून होते. कुतुबशहाची रिकामी जागा ही राजधानी होती. कोणती? गोवळकोंडा. कुतुबशहाची गोवळकोंडा ही राजधानी होती. हे राजधानी लक्षातच राहू द्या, यावर प्रश्न विचारले गेले आहे. शिवरायांचा व्यंकोजी राजांची भेट घेण्यामागे कोणता हेतू होता? याचं उत्तर बघूया.
शिवराय व्यंकोजी राजांना भेटून स्वराज्याच्या कार्यासाठी त्यांची मदत घ्यावी असा शिवरायांचा हेतू होता. समोरचा प्रश्न बघूया. शिवरायांनी व्यंकोजी राजांना कोणती गळ घातली याचं उत्तर बघूया आपण. या ठिकाणी उत्तर आहे बघा, स्वराज्याच्या कार्यात व्यंकोजी राजांनी सहकार्य करावे अशी शिवरायांनी व्यंकोजी राजांना गळ घातली. शिवरायांनी व्यंकोजी राजांना पत्रात काय लिहिले याचं पण उत्तर बघूया आपण. शिवरायांनी व्यंकोजी राजांना पत्रात लिहिले की परक्या शत्रूंचा भरवसा धरू नये, पुरुषार्थ गाजवावा. समोरचा प्रश्न बघूया. शिवरायांनी दक्षिण आपल्या ताब्यात घेण्याचे ठरवले याचं कारण बघूया आपण. शिवरायांनी दक्षिण आपल्या ताब्यात घेण्याचे ठरवले कारण उत्तरेचा मुघल बादशहा औरंगजेब हा मराठ्यांचे राज्य नष्ट करण्यासाठी टपून बसला होता. स्वराज्याचा तो केव्हा घास घेईल याचा नेम नव्हता. मुघलांचे संकट स्वराज्यावर आले तर दक्षिणेतही एखादे मजबूत ठाणे असावे असा विचार शिवरायांच्या मनात आला, म्हणून त्यांनी दक्षिण आपल्या ताब्यात घेण्याचे ठरवले. हे कारण लक्षात राहू द्या, महत्वाचं आहे. समोरचा प्रश्न बघूया. शिवरायांनी व्यंकोजी राजांना समजुतीची पत्रे पाठवली. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून द्या. या ठिकाणी हे प्रश्न संपते. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.